Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सह्याद्री अतिथीगृह येथे e-textile प्रणालीचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण. राज्यात वस्त्रोद्योगाला चालना देण्यासाठी e-textile प्रणाली विकसित करण्यात आली आहे. या e-textile प्रणालीचे अनावरण आज सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित पार पडलेल्या बैठकीत करण्यात आले. वस्त्रोद्योग विभागाच्या विविध योजनांकरिता end to end process automation करण्यासाठी ही प्रणाली नव्याने तयार करण्यात आली आहे. ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या माध्यमातून वस्त्रोद्योग विभागातील सर्व योजनांची माहिती एकत्रित उपलब्ध व्हावी आणि यामध्ये अधिक सुलभता यावी, यासाठी ICICI बँकेमार्फत ही e-textile प्रणाली विकसित करण्यात आली आहे. राज्याचे नवीन एकात्मिक आणि शाश्वत वस्त्रोद्योग धोरण जाहीर केले आहे. या अंतर्गत लघु वस्त्रोद्योगाला चालना देऊन या माध्यमातून अधिक रोजगार निर्मिती करावी, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. यावेळी वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील, मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिक, वस्त्रोद्योग सचिव वीरेंद्र सिंह आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.